हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. तेराव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
संपूर्ण जगत प्रकृतीच्या तीन गुणांमुळे मोहित झाले आहे. त्रिगुणांनी जे गोंधळलेले असतात ते जाणू शकत नाहीत की भगवान श्रीकृष्ण हे भौतिक प्रकृतीच्या अतीत आहेत. तर तीन गुण कोणते आहेत? सतोगुण, रजोगुण, तमोगुण. आणि भगवंतांचं त्रिगुणांच्या अतीत, त्रिगुणातीत स्वरूप हे लोक जाणू शकत नाहीत, कारण ते गोंधळलेले, मोहित झालेले आहेत. पुढे वाचते, भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळे प्रत्येक जीवाला विशिष्ट प्रकारचे शरीर असते आणि त्यानुसार विशिष्ट प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक क्रिया असतात. तर प्रत्येक जीवाला काय त्याच्या त्याच्या पूर्वकर्मानुसार शरीर प्राप्त होतं. समजा एखाद्या जीवाला पूर्वकर्मानुसार कुत्र्याचं शरीर प्राप्त झालं आहे, तर मग तो जो जीव आहे तो कुत्र्यासारखं कार्य करतो, म्हणजे कुत्रा जसं कार्य करतो तसं तो करतो, तो मनुष्यासारखं कार्य करू शकत नाही. एखादा जीव आहे त्याला डुकराचं शरीर प्राप्त झालं आहे, तर तो अन्न खाण्यासाठी गटारात फिरायला लागतो आणि त्यात तो खुश सुद्धा राहतो. जसं आचार्य समजवतात की कधी दुःखी कष्टी हडकुळा असा तुम्हाला डुक्कर दिसतो का? नाही. सगळे गटारातलं त्यांचं जेवण खाऊन काय टरटरून फुगलेले असतात, जाड जूड असे डुक्कर आपल्याला दिसतात. <clears throat> पुढे वाचते, प्रकृतीच्या त्रिगुणात कार्य करणाऱ्या मनुष्यांचे चार वर्ग असतात. जे सत्वगुणामध्ये असतात त्यांना ब्राह्मण म्हटले जाते, रजोगुणात जे असतात त्यांना क्षत्रिय म्हटले जाते, जे राजस आणि तामस या दोन्ही गुणांनी युक्त असतात त्यांना वैश्य म्हटले जाते, तसेच पूर्णपणे तमोगुणामध्ये असतात त्यांना शूद्र म्हटले जाते. त्या यांच्यापेक्षाही खालच्या पातळीचे जे आहेत ते पशु होत. तथापि या उपाधी कायमच्या नसतात. तर प्रभुपाद इथे म्हणताहेत की जे प्राप्त झालेलं शरीर आहे ते एक विशिष्ट कालमर्यादेनंतर या जीवाला सोडावं लागतं. म्हणजेच काय, त्या शरीराचा मृत्यू होतो आणि जीव आहे तो नवीन शरीर धारण करतो. आणि म्हणून म्हटलंय की या उपाधी कायम नाहीयेत. तर उपाधी म्हणजे काय ते प्रभुपाद आता पुढे समजवतायत, वाचूया. मनुष्य हा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य अथवा इतर काहीही असला तरी त्याचे जीवन हे अनित्यच असते. परंतु जरी हे जीवन अनित्य असले आणि पुढील जन्मी आपण कोण होणार आहोत याची आपल्याला माहिती नसली तरी मायाशक्तीच्या प्रभावामुळे आपण स्वतःला भौतिक शरीरच आहोत असे समजतो. आणि म्हणून आपल्याला वाटतं की आपण अमेरिकन आहोत, भारतीय आहोत, कोणी रशियातला आहे तो रशियन म्हणतो स्वतःला, किंवा ब्राह्मण, हिंदू, मुस्लिम असे इत्यादी आहोत असं वाटतं. तर विविध देशात शरीर प्राप्त झालेला मनुष्य त्या त्या देशाचा स्वतःला नागरिक म्हणून स्वतःची ओळख करून देतो. <clears throat> आणि म्हणून काय आहे, अमेरिकेतला माणूस मी अमेरिकन म्हणतो, रशियातला माणूस म्हणतो मी रशियन आहे. तर हे सगळं मायेच्या प्रभावामुळे होत असतं. तर स्वतःला शरीर मानणं म्हणजे काय, देहात्म बुद्धीत असणं. आणि देशानुसार धर्मानुसार आपण एकमेकांकडे पाहतो आणि एकमेकांना ओळखतो. पुढे वाचते आहे, जर आपण त्रिगुणांच्या जंजाळामध्ये अडकलो, या जाळ्यात अडकलो तर या गुणांचा सूत्रधार असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांचे आपल्याला विस्मरण होते. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात की त्रिगुणांनी मोहित झालेले जीव जाणीत नाहीत की या भौतिक सृष्टीचा आधार पुरुषोत्तम भगवान आहेत. तर भौतिक सृष्टीचा आधार पुरुषोत्तम भगवान आहेत हे कसं आपण जाणू शकतो? तर जसं कठपुतलीचा खेळ ह्याची चर्चा केली तर बाहुल्यांना दोऱ्यांद्वारे नाचवणारा खेळवणारा जो नियंत्रक आहे तो त्या खेळात दिसत नाही. तसंच भगवंत इथे म्हणताहेत की भौतिक सृष्टीचा आधार मी आहे, पण मी दिसत नाहीत आणि माझ्याबद्दल हे जे मोहित झालेले लोक आहेत ते जाणू शकत नाहीत. ते शारीरिक स्तरावरच जगत आहेत आणि तीन गुणांच्या जंजाळामध्ये ते अडकून पडलेले आहेत.
पुढे वाचते आहे, मनुष्य, देवदेवता, पशु इत्यादी जीवांचे निरनिराळे प्रकार आहेत आणि त्यांपैकी प्रत्येक जण भौतिक प्रकृतीच्या प्रभावाखाली कार्य करीत असतो. तर या भौतिक जगतात प्रत्येक जीव आहे तो भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांच्या प्रभावाखालीच असतो आणि त्या सर्वांना पुरुषोत्तम भगवंतांचे विस्मरण झालेले असते. जे रजोगुणी, तमोगुणी आणि सत्वगुणी आहेत ते सुद्धा परमसत्याच्या निर्विशेष ब्रह्मज्योतीच्या पलीकडे जाऊ शकत नाहीत. तर असा हा जो मनुष्य आहे तो जर स्वतःच्या तर्कबुद्धीने विचार करायला लागला आणि तो वाचतो आहे समजा की परमसत्य हे असीमित, अनलिमिटेड आहे, तर हे जाणून तो विचार करतो की अरे म्हणजे परमसत्य हे निराकार निर्विशेष ब्रह्मज्योती आहे असं तो मानतो. कारण निर्विशेषवादी काय म्हणतो की कोणतीही भौतिक गोष्ट असते तिला काय एक विशिष्ट आकार असतो, म्हणजेच ती गोष्ट आहे ती सीमित असते. जसं ही टेबल आहे तर टेबल आहे ते एवढंच आहे, असं नाहीये की ते असं वाढत वाढत मोठं होत जाणार आहे असं नाहीये. तर निर्विशेषवादी जो आहे, निराकारवादी, तो जेव्हा वैदिक शास्त्र वाचण्याचा स्वतःहून प्रयत्न करतो आणि वाचतो की परमसत्य हे अनंत असीमित आहे, तेव्हा त्याला वाटतं की अनंत म्हणजे ज्याला अंत नाही, असीमित म्हणजे ज्याला सीमा नाही, म्हणजेच काय आहे ते निराकार असू शकतं. कारण आकार असलेली वस्तू ही नेहमी सीमित असते आणि परमसत्य निराकार आहे, म्हणजेच काय आहे ते परमसत्य म्हणजे आकार नसलेली ही ब्रह्मज्योती आहे. खरं तर काय परमसत्य म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि त्यांच्यामधून सतत एक दिव्य तेज प्रकाश बाहेर पडत असतो, ते म्हणजे ब्रह्मज्योती आहे. तर असे हे जे निर्विशेषवादी आहेत, जे निराकारवादी आहेत, ते भगवंतांवर आरोप करतात. ते म्हणतात भगवंत हे भौतिक आहेत. तर खरं सत्य काय आहे ते आपल्याला वैदिक शास्त्रातून जेव्हा आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेद्वारे जाणून घेतो तेव्हा आपल्याला समजतं की भगवान श्रीकृष्णांचं रूप कसं आहे, चिन्मय आहे, दिव्य आहे, आध्यात्मिक आहे. आणि भगवंतांवर या भौतिक गोष्टींची सीमितता आरोपित आपण करू शकत नाही. जसं आपण इथे सीमित गोष्ट म्हणजे टेबल खुर्ची जी वाढत नाही असं म्हणतो, तर त्याला आकार असणं म्हणजे सीमित आहे, तर मग असीमित भगवंतांना आकार नसतो असं आपण म्हणू शकत नाही. तर रजोगुणी आणि तमोगुणी लोक हे पूर्णपणे मोहित भ्रमित झालेले असतात पण सतोगुणात असलेले ज्ञानी जन सुद्धा जेव्हा वैदिक शास्त्राचा अभ्यास स्वतःच्या तर्काने करतात, ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून वैष्णवांकडून भगवंतांविषयी परमसत्याविषयी श्रवण करत नाहीत, तेव्हा ते काय म्हणतात? परमसत्य हे निर्विशेष ब्रह्मज्योती आहे. मग ह्याच्यासाठी उपाय काय आहे? जर आपण रोज नियमितपणे भगवंतांबद्दल परमसत्याबद्दल अधिकृत परंपरेतून श्रवण केलं, ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील जे ग्रंथ आहेत त्यांचं वाचन केलं, तर मग आपण भगवंतांबद्दल नीटपणे जाणू शकतो की भगवंतांचं किती सुंदर असं सच्चित आनंदमय दिव्य रूप आहे. भगवंतांमध्ये अनेक अनेक अचिंत्य अशा शक्ती आणि गुण आहेत. तर पुढे प्रभुपाद समजवत आहेत, संपूर्ण सौंदर्य, संपूर्ण श्री म्हणजे ऐश्वर्य, संपूर्ण ज्ञान, संपूर्ण बल, संपूर्ण यश आणि संपूर्ण वैराग्याने युक्त असे भगवंतांचे साकार रूप पाहिल्यावर ते गोंधळून जातात. कोण? निराकारवादी, निर्विशेषवादी आहेत ते गोंधळून जातात. तर भगवंतांमध्ये म्हणजे भगवान आपण म्हणतो, भगवान श्री कृष्ण, तर भग म्हणजे ऐश्वर्य, वान म्हणजे असलेला. तर भगवंतांमध्ये हे जे सहा गुण आहेत ते संपूर्ण मात्रेत शंभर टक्के आहेत. सर्व सर्व अवस्थेत भगवंतांमध्ये हे गुण असतात. पण ह्याबद्दल जेव्हा एखादा हा निर्विशेषवादी ऐकतो आहे तेव्हा तो गोंधळून जातो. तर सतोगुणात असलेलं पुढे दिलंय बघा, जर सत्वगुणी सुद्धा भगवंतांना जाणू शकत नाहीत तर रजो आणि तमोगुण गुणी लोकांची व्यथा काय सांगावी. तर सतोगुणात असलेले हे जे निर्विशेषवादी आहेत तेच म्हणतायत की परमसत्य हे निराकार आहे, आणि ते या मुद्द्याला इतकं चिटकून बसतात की परमसत्याला सुंदर रूप असू शकतं याच्यावर त्यांचा विश्वासच बसत नाही. आणि जेव्हा ते भगवंतांच्या साकार रूपाचं वर्णन ऐकतात तेव्हा ते गोंधळून जातात. तर सतोगुण हा काय तीन गुणांमधल्या म्हणजे तमोगुण, रजोगुण आणि सतोगुण या तीन गुणांमधला सतोगुण आहे तो सर्वश्रेष्ठ गुण आहे. <clears throat> तर सतोगुणातल्या व्यक्तीच जर अशा गोंधळून जात असतील तर खालच्या रजोगुणातल्या आणि तमोगुणातल्या व्यक्तींबद्दल काय बोलावं, या लोकांची व्यथा काय सांगावी असं प्रभुपाद म्हणत आहेत. पुढे वाचूया. कृष्ण भावना ही त्रिगुणांच्या अतीत आहे आणि जे खरोखरच कृष्ण भावनेमध्ये स्थित आहेत ते वास्तविकपणे मुक्त आहेत. तर कृष्ण भावना भावित कसं व्हायचं हे आपण भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांकडून शिकू शकतो. तर कृष्ण भावनेत आपल्याला अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं ज्ञान मिळतं. भगवान श्रीकृष्णांचे आपण नित्य दास आहोत, आपण जीवात्मा आहोत. जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास. तर मग आपण भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला हवी. जेव्हा आपण भगवंतांची भक्तिमय सेवा करू तेव्हा भगवंतांबरोबरचं जे विसरलेलं नातं आहे, नाते संबंध आहेत ते पुन्हा जागृत केले जातात. आपल्या सगळ्यांच्या हृदयात कृष्ण प्रेम सुप्त अवस्थेत, निद्रित अवस्थेत, झोपलेल्या अवस्थेत असतं. जेव्हा आपण भगवंतांचं नामस्मरण करतो, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, असा नियमितपणे जप करतो, भगवंतांविषयी नियमितपणे वैदिक शास्त्रातलं भक्तांकडून श्रवण करतो आणि भगवंतांची भक्तिमय सेवा करत राहतो, तर यामुळे काय होतं, भगवंतांचं दिव भगवंत दिव्य आहेत आणि भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला सगळं काही दिव्य आहे. तर अशा भगवंतांची सेवा केल्यामुळे दिव्य आनंद या मनुष्याला प्राप्त व्हायला लागतो. जी देहात्म बुद्धी आहे त्यातनं हा मनुष्य जो भक्त होतो आहे तो हळूहळू हळूहळू बाहेर पडायला लागतो. तर भगवंतांविषयी परंपरेतून ज्ञान घेणं महत्वाचं आहे आणि भगवंतांची भक्तिमय सेवा भक्तांच्या मार्गदर्शनानुसार करणंही महत्वाचं आहे. तर आपण चौदा पॉइंट सव्वीस हा श्लोक वाचूया, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करताहेत. सगळेच जण काढूया चौदा पॉइंट सव्वीस. तर भगवंत या श्लोकात म्हणताहेत, माम च यो अव्यभिचारेण भक्ती योगेन सेवते सगुणान समतीतेतान ब्रह्मभूयाय कल्पते. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो तो मनुष्य तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. तर कुठच्याही जीवनात परिस्थिती आली तरी हा भक्तीत संलग्न झालेला व्यक्ती आहे तो भक्ती सोडत नाही. तर अशी भगवंतांची भक्ती करत राहिलेला व्यक्ती आहे तो भगवंतांच्या कृपेने तीन गुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो, आत्मा स्तरावर राहतो. म्हणून इथे म्हटलंय कृष्ण भावना ही तीन गुणांच्या अतीत आहे. <clears throat> तर तीन गुणांच्या अतीत म्हणजेच त्रिगुणातीत असलेल्या कृष्ण भावनाभावित जो भक्त आहे तो जेव्हा रोज कृष्ण भक्ती करतो आहे आणि कृष्ण सेवा करतो आहे दृढपणे, तर तो भक्तही भगवंत जसे त्रिगुणातीत आहेत तसा भक्तही त्रिगुणांच्या अतीत होतो. आणि शेवटी म्हटलंय की जे खरोखरच कृष्ण भावनेमध्ये स्थित आहेत ते वास्तविकपणे मुक्त आहेत. तर असं कृष्ण भावनेत राहून मुक्त कसं व्हायचं ते भगवान श्रीकृष्ण आता पुढे चौदाव्या श्लोकात समजवणार आहेत. तर हा श्लोक आपण म्हणजे आता तेरावा श्लोक पूर्ण झाला आहे, पुढे आपण चौदावा श्लोक वाचणार आहोत. तर आज आपला हा तेरावा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.